तर आम्ही सारख्या ठिकाणी त्यांनी पण असं बायपास रोड तिकडे केलं आहे युनिव्हर्सिटीला, तर सर तो एक बंद झाला तर हे ट्रक थांबणार नाही तिकडे, कारण तिकडे असं तिकडे काही हे पाकिट पण यांना मिळतात, त्यामुळे पण ते थांबतात ट्रक ड्रायव्हर. तिकडे जरा कारवाई केलं तर बरं होईल तिकडे.
नक्की आपल्या सूचनेप्रमाणे आम्ही त्या भागात तेही लक्ष देतच आहोत, पण आता परत जास्त प्रमाणात देऊ. आणि त्या भागात तर हॉटेल किंवा हे नाही आहे, परंतु लघुशंकेला काही काही ट्रक ड्रायव्हर थांबतात, तर हायवे पेट्रोलिंगचे कर्मचारी, अधिकारी आणि आम्ही संयुक्तपणे अशा लोकांना समज देऊ की इथं थांबत जाऊ नका.
कुठल्या मोठ्या टोळीचा हात वगैरे वाटतो काय?
ही टोळी जी आहे ही ग्रामीण भागातली, हिच्यात काही एक विशिष्ट नातेवाईक एकमेकाची असलेली ही टोळी आहे की दिवसा ते कधी कधी वॉचमॅनगिरी करतात, रोजंदारी करतात, रात्रीचे मग खाण्यापिण्या शोक पाणी पूर्ण करण्यासाठी अशा चोऱ्या माऱ्या करून आपले शोक पूर्ण करतात या पद्धतीचे. पण असं मोठी गँग किंवा कोणतरी मोठा लीडर असं सध्या निष्पन्न झालेलं नाही.
हे सगळे तरुणच दिसतात, म्हणजे 35, 20, 30 मध्ये सगळे.
हो हो.
काय यांचं म्हणजे काय क्वालिफिकेशन काय, म्हणजे सुशिक्षित आहे की
नाही, कमी शिकलेले आहेत आणि हे रोजंदारी वॉचमॅनगिरी करणारे लोक आहे सगळे.
तर ते उर्वरित आता 3 आरोपी आहेत आपले जे शोध चालू आहे, ते कधीपर्यंत पकडण्यात येतील?
लवकरच ते पण राऊंड अप होतील. ते लोकेटेड झालेले आहे, परंतु अस्तित्व लपवून फिरत आहे. आपली टीम कंटिन्यू मागावर आहे त्यांच्या.
Thank you.
या आरोपींना अटक किंवा यांच्यावरती कारवाई करण्यास?
नाही, आता हे शक्यतो ह्या केसमध्ये लवकर सुटणं मुश्किल होईल, कारण आम्ही आता याच्यात त्यांची ओळख परेड, त्यानंतर त्यांचे जुने जे अँटी इन्सिडेंट आहे, पूर्वीचे गुन्हे, ते सुद्धा आम्ही रेकॉर्डवर घेऊ आणि न्यायालयात तशी स्ट्रॉंगली आपली बाजू प्रॉसिक्युशनच्या वतीने मांडून ते सुटणार नाही त्याची आम्ही खबरदारी घेऊ.
एक्सप्रेसवर अशा प्रकारचे अनेक प्रकारचे गुन्हे घडत आहेत. काय एकंदरीत ठोस उपाययोजना करणे? तुमचं डिटेक्शन खूप चांगलं आहे, प्रतिनिधी तुम्ही पकडताय, सजा देताय, पण हे अनेक घडतायत, वारंवार या घटना घडतायत.
त्यासाठी पेट्रोलिंगही चालू ठेवलेली आहे आणि आजूबाजूचे जे पोलीस स्टेशन आहे आपले ग्रामीणचे, पुणा ग्रामीण, रायगड ग्रामीणचे, त्यांच्याशी आम्ही समन्वय साधून त्यांनाही लेखी अहवाल आम्ही पाठवत आहोत आणि संयुक्त पेट्रोलिंग ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आमच्या वतीने ते आम्ही पेट्रोलिंग ठेवतोच आहे आणि या गुन्हेगारांची पूर्ण टोळी कशी उद्ध्वस्त करता येईल यावर आम्ही उपाययोजना करीत आहोत.
सर, मध्यंतरी कळंबोलीला जे हायवे आहे त्या हायवेवरती ट्रक चालकांना आणि डिझेल चोरीचे असे भरपूर प्रकार घडत आहेत आणि गावगुंडे काय तिथे त्यामध्ये धाक दाखवत आहेत चाकूचा वगैरे, तर त्याच्यावरती आपण काय पुढची कारवाई करणार?
त्या ठिकाणी पेट्रोलिंग ठेवलेली आहे आणि असे जर रिपोर्टिंग झालं तर आपण तसे गुन्हे डिटेक्ट करून आरोपींना कायद्याप्रमाणे अटक करून त्यांच्यावर खटले पाठवत आहोत आणि अशा आरोपींना सजा कशी होईल याचे आपण पुरेपूर प्रयत्न करीत आहोत.